काय व माय, घरात असं वातावरण असलं की गमतही नाही बाई. का उगाच बोलली का मी तिले? पण आता सांग बाई, आता लेकराच्याकडे ध्यान नाही द्यायला पाहिजे का तिनं? म्या का तिले का दुसरं काही म्हणतो का माय? काहीच म्हणत नाही ना. तर लागे कालपासून मले बी नाही गमून राहिला बाई. मा काम कसं आहे, मला असं वाटते मा घरात कसं वातावरण हसतं, खेळतं, बोलतं, असं राहायला पाहिजे. असं बाई सुन सुन, तू नको बोल मा संग, मी नाही बोलत त्या संग, मला नाही गमत बाई असं. असं वातावरण असलं घरात की तर बाई मला तर निराळा बाई, काही म्हणा बाई व, मा आता डोकंच दुखते बाई व. पण बाई आता तिथं लेकराच्या अंग पाहायला नाही पाहिजे का? हा, मी नाही म्हणत ते लय दुर्लक्ष करते का लय हे करते, नाही, ते बी लय लय काळजी करते, सबन पद्धतशीर आहे ना. पण आता काल आता पाहिलं नाही का मग, पडून राहिलं तर माना तू पडलं असतं लेकरू तर काय करा म्हणून माझा जीव खवळला माय म्हणून बोलली. जाऊ दे बाई, काही गमतही नाही बरं, झोपावं तर झोपही लागत नाही माय. जाऊ दे, आतेबाई जवळ जाऊन बसतो तर ते तरी जरसं बरं वाटते मला. ही झोपली वाटते, झोपली अशीन. राग आला तिले, मी तिले बोलली तर. मग आता बोलली तर एवढं काय लागे गाल फुगून बसा लागता? हा, सासू एवढा लाड करते, हरीक करते, तर ते गेलं एका अंग आणि एक खेप बोलली नाही तर लागे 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 घुसलंही लागे त्याच्या याच्यात. लय झाली ना नाकावर राग. जा तिकडे, तुमचे हाय तर मग मा बी हाय. जातो मी, जातो आतेबाई जवळ बसतो जरसक, नाही तर मा डोकसं काही भनभन भनभन करते बाई. नाही बाई, असं काही मला गमत नाही. जाऊ दे, नाही तर चालली जातो 2-4 दिवस मायच्या जवळ. तशी बी गेली नाही या गावात, घरातल्या कामाच्या जाणंही होत नाही मला मायच्या अंग. नाहीतरी आता मला काही हे नाही, जातोच. जाऊ दे पाय म्हणा, वागो म्हणा, कसं लेकरू वागवतं, कसं घरातला धंदा करतं, काय करतं तर लाव म्हणा मग तीर किती मारतं तर. चाललीच जातो नाही तर मायच्या अंग, मायची बी भेट होते माई. मग समजीन तिले की आपली सासू कसा पोळला धंदा करते, कसं वर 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 सबन आपल्या पुढचं पुढचा सावटते. हा, लेकरूही वागवतो मी, घरात तिले धंदाही करू लागतो. असं नाही की बाई तिच्याच भरोशावर पाहतो. लेकरालाही करतो, हे करतो, धंदा पाणी करू लागतो, समद करू लागतो ना माया. काही मी असं बायासारखं माय एटून बसत नाही ना की मी सासू होऊन मला हातात आणून दे का, माय असंच कर का तसंच कर का, काही कोणतं बंधन का कोणतं माय रोकटोक काही हाय का माई? उलशिक नाही ना, मी करतच नाही ना, मलाच नाही पटत ना. जाऊ दे बाई, खरंच जातोच आता मायच्या अंग, जाऊ दे, नाहीतरी लय दिसाची गेलीच नाही मी. असं घरात फुगाफुगी फुगाफुगीपेक्षा तिकडे चालली जातो, मन तरी मोडते. लय दिसाची गेली नाही. आता संध्याकाळी आले हे की यायले म्हणतो, सकाळी सकाळून मला एसटीत बसून द्या, चालली जातो, मायच्या जवळच राहतो 2-4 दिवस.
नाही माय, अशी म्हणतो मी, पण मा बाबूचे येले होते माय. मा राजाले कोण वागवीन? हे धंदा करीन का त्याले पाहीन, देत जाईन त्याला टाकून खाली. नाही माय बाई, पाण्या पावसाळ्याचे दिवस आहेत माय. किती म्हणलं तरी लेकराले बातच बाई संडास लागते तर उलट्या होतात तर हे होते, हे काही पथ्य पाणी करणार नाही. मी गेली तर इले तर रान मोकळेच होईन, हे खाऊ का ते खाऊ करेले, मा लेकराले भारी जाईन. काय बाई, माझी जीव तर भलकसच झाला बाई, व नाही आळ्यात ना पोऱ्यात तसंच झालं बाई निरा. काय करा, जा वाटते तिकडे जाऊन राहा 8-10 दिवस, डोकं शांत राहते. तर लेकराच्या जाय नाही वाटत बाई, असं वाटते मा आपल्या याच्यासाठी लेकराची अरद नाही झाली पाहिजे. आता सकाळून उठली की मांगच उठते बाबू, आणि सकाळूनच उठते लागे रामाच्या पारी साजरा, त्याला सवयच आहे बाई, लयच मस्त पायटीच उठते ना माय. आणि मी घरी नसली तर कोण घेत जाईन तिला, हिचा धंदा होईल हो. नाही माय बाई, मला नाताची अरद होईन बाई. जाऊ दे, मायलेच म्हणू का नाही तर ये इकडे. जाऊ दे, मायले म्हणून हे फुगेलाय. अजून मा मायले असं वाटेन, माय शांतीची सून शांतीला तरास देते का व? मी एवढं कौतुक सांगतो अन ती येऊन माय पाहीन तर माय म्हणीन, माय शांती फुकटच्याच मोठेपणा सांगतं का, सून तर बोलतही नाही. असं होईन माय. जाऊ दे, काय कुठे जात नाही ना कोणाला आणत नाही, अशीच राहतो पडेल. जाऊ दे तिकडे. आई आहेत वाटतं ती बसेल. आईला बरं बोलतो बाई. आई आली वाटते. जाऊ दे, चालली जातो मी आतेबाईच्या घरी. उलसक म्हणलं नाही त्याला गे, नाकाच्या शेंड्यावर राग बसेल आहे त्याच्या. आई, मी आवाज दिला तर उठून चालले आहे ना? आई, काय झालं माय? काय लढा लागते आता? सासून एक शब्द नाही म्हणला तर लागे लागे आता लढापोळी सुटली का लागे? नाही हो आई, कशा हो तुम्ही? आई, तुम्ही बोलल्यात याचं काही नाही वाटत मले. ते काल वाटलं होतं मला उसक. माई चुकी नव्हती ना आई. तुम्ही काहीच पाहिलं नाही. मी फक्त ततीच गेलती ना. हा खरंच पहिले लढून राहिलता आई. झोपेतच लढत जात जाय, झोपेतच हसत जात जाय. मला वाटलं झोपेतच लढला का, मला माहीतच नाही ना आई त्याला जाग आला आणि तो कलंडून राहिला म्हणून इकडे. तुम्ही लागे मला बोलतच बसल्या, म्हणून मला राग आलता आई. पण मला राग म्हणजे आई मला तुमचा नाही आलता, मला तसाच आलता. पण आई तुम्ही माझ्या संग बोलूनही नाही राहिल्या कालपासून. बाय बाई, तू बोलून नाही राहिली माझ्या संग, लागे वर मला म्हणता का मी बोलून नाही राहिली? काल लगे राती लगे एकली जेवली, मला आवाजही नाही दिला. हा धंदा करून राहिली लागे मुक्या मुक्या, जसं तो तोंड शिवलं. नाही तर आई, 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 आई करू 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 माय कान पिकतात ते ऐकू ऐकू. आता कालपासून पाहून राहिली ना, एक खेप आई नाही म्हटलं तुया. आणि वरून म्हणते की तुम्ही बोलून नाही राहिल्या. आणि मी काय नाही बोलून राहिली माई बाई, मी माझे हाय ते धंदा करून राहिली. आता बाई तुम्हाला बाई उलसं काही म्हणलं तर लागे तुमच्या जीवावर येते. हा, मी म्हणतच नाही ना काही, तुला सवयच नाही ना ऐकायची, म्हणून खरं तर हे आहे. नाही तर एखादी सासू असती ना टरंग टरंग करणारी, रोजचं तुला ज्ञान शिकवणारी, मग समजत होतं तुले. हा, तुला सासू लय गरीब भेटली ना, म्हणून तुला महत्व नाहीये. नाही तर पाय जरसं, येत जा एक चक्कर मारून गावातून, की कशा सासा आहेत, कसा सुनेला त्रास देतात, काय काय आहे ते जरा पाहायचं आहे. अहो, तिथं मी तर काहीच म्हणत नाही ना माय, कायच्यातच काही म्हणत नाही ना, काही कोऱ्या सवऱ्यात नाही, घाल्यात नाही, ल्यात नाही, पायात नाही, का याची तरी मै बंधन आहे का सांग ना? हा, का मी तुला कोणत्या गोष्टीसाठी टोकतो का, बोलतो का, भांडतो तो संग? हा, आता उलसं काही चुकलं तर म्हणणार नाही काय? का तेवढा बी आमचा अधिकार नाही का? हा, लाड केली तर सासू चांगली, चांगली बोलली तर सासू चांगली, आणि जसं काही बोलली तर लागे झालं सासू डुगल नाही. नाही हो आई, तुम्ही बोलत जा, तुमचा अधिकार आहे तो, तसं नाही म्हणत आहे मी. पण मला काल खरंच काही चुकेल होतं आई, मी तेवढ्याच पुरती गेलती ना. आणि तुम्ही म्हणता तू हिंडत राहतो, मी कुठे जातो आई? मी घरातच तर असतो, तुम्हाला बी माहित आहे ना मी कुठेच जात नाही ना. आणि तुम्ही म्हणता की तू हिंडत राहतो आणि तू हे करतो, मी कुठे हिंडतो आई? मी घरातच तर असतो 24 तास. मग आता म्हटलं, रागाच्या भरात बोललं तर काय काय एवढं काय काका धरून बसा लागते का ते? आला मले राग. मा लेकराले तू, माई पोरगं खाली पडून राहिलं तर माय काय सांगता येते? हा, हाणली मारली हातची राहते काय? एवढं नवसाचं लेकरू मा, त्याच्या इकडे अशी अरत केलेली मला अजिबात खपणार नाही. मा श्यामाले काही झालं की तू काही म्हण, तू इच काय त्याच्या बापाची बी खैर ठेवणार नाही मी. तू कोण आणली? काल आलतं मोठं अबासक्या करत, त्याला बी चांगलं सांगलं मी, म्हणलं मा नाताची तर अरत करसान तर दोघंही नवरा बायकोला घराच्या बाहेर काढून देईन म्हणलं. मा नाताच्या इकडे काही हे नाही करायचं. आणि तुले बी तेच सांगतो ठामपणे मी, लेकरू पहिले, मग बाकी सारं. मी तुला म्हणणार नाही भांडे पडले, चहाच्या कपबशा पडल्या, जाय धुवून घे. हा हा, लेकरू लढत असेल तर लेकराला घे पहिले, ते होतेच आहे. ते काही काही 6 वाजताच घासा लागतात आणि 5 वाजताच घासा लागतात, काही टाइम नाही. संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या भांड्यासंग घासलं तर चालते, मी म्हणणार नाही. पण लेकराची उन धुन लेकराचं अरद हे मले खपणार नाही वो बाई, सांगून ठेवतो आताच. मले काही लय 17-15 नातू नाहीत माय, एकुलता एक आहे. मले मा नवसाचा लय प्यारा आहे. काय आई, मग तुम्हाला एवढा प्यारा आहे तर का आम्हाला काही नशीन का? माय पोरगा नाही ते, मला का त्याचं काहीच नशीन वाटत काय? काही बोलता, त्याच्या बाबाला किती किती जीव आहे त्याच्या बाबाचा त्याच्यात. आम्ही का अरत थोडी करतो त्याची? काय अरत करतो आई त्याचं? लेकरू आहे ना ते, आम्ही किती लाड करतो, किती पाहतो, किती सांभाळतो. आता काल फक्त उलचिक चूक झाली माली. पण मी मुद्दामून नाही गेली ना आई, तर ती सगळ्याच जणी होत्या नाही ते विचारा तुम्ही. इमल काकू होती, लागे सरिता काकू होत्या, सगळ्याच जणी होत्या. त्याला विचारा ना, मी तेवढ्याच पुरती गेली ना, तुमचा आवाज आला तर पळत धावत घरात आली. तर लागे तुम्ही लागे नीरा मले लागे किती बोलल्या. पण तरी बी आई, मला बोलत नका जात जाऊ, मग मला लड येते गड्या. मग कोणा संग बोलत जाऊ मी?
मला तुम्हीच तर हा, तुम्हाला का माहित नाही का मला कोण आहे तुमच्याशिवाय? तुम्ही बोलून नाही राहिला कालपासून, तुम्हाला गमून नाही राहिलं, मग मला रड येते, मग मी कुठे जाऊ? मग रड येते तर बोलत नका जात जाऊ. तसं नाही बोलत मी, तसं तू काही करणार तिकडे, मी काही म्हणत नाही तुले. पण सांगितलं ना, श्यामाच्या बाबतीत नाही हो बाई, आताच सांगतो. काल तर लय कमी बोलली, याच्यापेक्षा शिल्लक बोलीन जर लेकराची गरज करशील तर. त्याच्या बाबतीत नाही आपल्याजवळून कोणी हे करणार. हा, ते बाकी तू काही करणार, ते एक टाइमचा स्वयंपाक नाही करशील तर चालते. मी म्हणजे टाक रोज खिचडी, कोण काय म्हणते तर मी पाहतो. पण तू जर म्हणशील की नाही मी लेकरू इकडे टाकतो आणि तिकडे हिंडायला जातो आणि ढमका आला आणि कटलरीवाला आला आणि साडीवाला आला आणि लेकराला गादीवर टाकतो आणि जातो. हा हा, लेकरू हितभर लेकरू तू त्या एवढ्या मोठ्या उच्चच्या उच्च बेडवर टाकलं आणि चालली गेली. हा, ते बेडवरून खाली पडलं लेकरू तर डोकसं फुटायला काय वेळ लागते बा? त्याच्या डोक्साचा वापर नाही का? शिकेल सवरेल लहान आहे, तेवढं बी कळत नाही काय? लहानपणी केंड लागली, काही काही मार लागला कुठे तर जन्मभर भारी जाईल ना त्याले. त्या काय बिचारा देवाचं रूप, त्या भरोशावर आहे ना तो. त्याले जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत काही गावात एखादा ब्रह्मदेव जरी उतरला तरी पोयत धावत जायचं नाही. मला सांगायचं, बाबूला माजूला आणून द्यायचं. मग एका बरी दिवसभरी तिकडे राहिले तर मी तुला म्हणणार नाही की का करून नाही आली. पण नाही, त्याला गादीवर झोपून दिलं अन चालली तिकडे, ते जमणार नाही व बाई. त्याला पाण्यात टाका लागत होतं, त्या बांधून घ्या लागत होतं, मग जा लागत होतं. नाही तर मला बोलावून आणावं लागत होतं, बसा याच्याजवळ, कटलरीवाला आला, मी चालली. मी का तुला नाही म्हटलं असतं काय? पण काय घेतो तू गावात? समजत तुला तू नाही आणते. हा बरं घेणं मी का नाही म्हणतो, माय घेणं लागते बाईच्या जातीले. काही वेळ घेणं घ्यायच्या बाबतीत नाही, जायच्या बाबतीत कुठे या जाच्या बाबतीत बी मी तुला म्हणत नाही ना. आजाच वाटते बाईले, बाई दिसली तर बोलाच वाटते. पण मी तसं नाही म्हणत. मला आवाज दे ना, मी कायसाठी हाव तर? हा, आई तर खासाठी हाव का या घरात? मा नाताले बागवासाठीच हाव ना. मग मला आवाज देत जाय, माझजवळ आणून देत जाय त्याले. तू तिकडे कुकडे दुनिया हिंडायला जात जाय, मला काही घेणं नाही. नाही ना आई, मी कुठे जातो आई? तुम्हाला तर माहित आहे, मी तर गावातही काही आलं तरी तुम्हालाच म्हणतो ना की आई चला, आई चला. फक्त कालच गेली बिचारा, तर लागे पाय असं झालं. आई सॉरी, मला माफ करा ना. मी काय मुद्दामून गेली का? माझ्यासंग बोला ना. तुम्ही माझ्यासंग बोलून नाही राहिला, तुम्हाला काहीच गमून नाही राहिलं. अन लढत बसलं की हे बोलतात मले. श्यामचे बाबा म्हणतात दलिंदरासारखी घरात लढत बसतं, भांडणं करतं. आई, मी का भांडली का तुमच्यासोबत? मला म्हणतात की भांडणं करतं, मग स्वतः लढत बसतं, अक्कल नाही का तुले? मलाच बोलत बसले. आई, मी कधीतरी भांडली का तुमच्यासोबत? सांगा बरं आई, मी भांडीन तरी का? आ, मी भांडीन तरी का आई तुमच्यासोबत? अहो माय, मी कुठे म्हणतो तू संग भांडली? मी म्हटलं का तू संग भांडली?
म्या काय म्हटलं, मीच तुले बोलली म्हणलं ना, त्याला बी मॅच सांगलं, तो सासरी बी आलते, काय झालं काय झालं काय म्हटलं, काही नाही बोलली बी तिले. मग बोलली तर बोलली, तेवढा का अधिकार नाही का मला? हा, तेवढा अधिकार नाही का की दोन गोष्टी तुला सुनवायचा? त्याला कौतुक करीन, त्याला पाठीवरून हात फिरवीन, कौतुकाची थाप देईन तर तुले मी बोली नाही चुकलं तर ती अधिकार आहे तुम्हाला. हाव नाही मग मी कुठे नाही म्हणतो. मग कालपासून लागे गाल फुगून बसली तर तुला बोलायला काय झालं? हा, मोठी फिशी फिशी तरी स्वयंपाक करून राहिली, लागे मोठं मोठं जेवली आणि चालली गेली झोपेले. असं नाही की आई या ना जेवू, काय चहा पी करू का? दिवसभर तर तुला टाई टाई करता करता तो घसा नाही सुकत मग, आणि कालपासून उलशीक बोलली नाही मासंग, वरून म्हणता आई तुम्ही मासंग बोलत ना. आई मला भेव लागत जाय, मला असं वाटत तुम्ही मला अजून बोलसा म्हणून मी नाही बोलली. असं जाय मग आता चहा करून आण. कोणा सकाळचा डोकसं दुखून राहिलं मला. मला बाई असं घरातलं दलिंदर वातावरण अजिबात पटत नाही हो माय बाई. फुगणं रुसणं लढणं पडणं हा माझ्या घरात नाही चालणार ते. ते असं पुस तुला तर माय सदान कदान सरस्वती नर्मदा चंद्रभागा गंगा सऱ्या त्या डोळ्यातूनच वाहतात. बंद करते लढणं, जाय साजरा अद्रकचा चहा करून आण मले. डोकसं ठणकून राहिलं निरा मला. कालपासून तो हातचा चहा नाही पिली ना, त्यानंही दुखत अशीन. एक तर सवय लावून दिली आणि आता सासू संग तेडेलपणा करतो, चहा नाही दिला काल मले. आणि पहिले सवय लावून दिली लागे तो हातच्या चहाची. चहा नाही पिली मी कालपासून तो हातचा, तर मले डोकसं दुखून राहिलं मला. आई मी पटकन तुमच्यासाठी मस्त अद्रकचा गुळाचा चहा करून आणतो. हा मग तुमच्या केसाईले तेल लावून देतो आई, नवरत्न तेल, मग तुम्हाला बरं वाटते ना? थांबा मी पटकन चहा करून आणतो. हा आपण दोघी जणी चहा पिऊ. आई टोस्ट खाता ना चहा सोबत? हो मग टोस्ट आणि चहा बी आण आणि साजरे गाणी बी लाव. मस्त पावसाळा चालू आहे दारात आणि घरात पाहिलं तर लढापळी. जाय साजरं वातावरण झालं, मस्त मस्त गरमागरम चहा पिऊ आणि साजरे पावसाचे गाणे ऐकू दोघी सासूनाच. का आले कोणी तिसरं पाहिजे आपल्याला? जाय आण करून, मी तर गाणे लावतो.